निश्चितच. पार्वतीच्या तपश्चर्येवर आधारित ही एक सुंदर कथा आहे. पार्वतीची तपश्चर्या. पर्वतांचा राजा हिमालय यांची कन्या पार्वती अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होती. पण तिच्या मनात एकच इच्छा होती, वजा भगवान शंकरांना आपला पती म्हणून मिळवणे. शंकर हे कैलासाचे रहिवासी, योगी आणि तपस्वी होते. ते नेहमी ध्यानस्थ असत, त्यामुळे त्यांना प्रसन्न करणे सोपे नव्हते. पार्वतीने शंकरांना आपल्या मनातले सांगितले, पण शंकर तिच्याकडे दुर्लक्ष करत राहिले. तरीही पार्वती निराश झाली नाही. तिने ठरवले की ती शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करेल. श्रावण महिना सुरू झाला आणि पार्वतीची तपश्चर्याही. तिने सर्व सुखसुविधांचा त्याग केला. तिने फक्त फळे, पाने खाऊन दिवस काढले. तिने थंडी, वारा, पाऊस आणि उन्हाची पर्वा केली नाही. तिच्या तपश्चर्येची ऊर्जा इतकी प्रखर होती की सृष्टीतील प्रत्येक जीव तिच्याकडे आकर्षित होत होता. महादेव हे सर्व पाहत होते. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर त्यांनी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी एका बटूचे रूप घेतले आणि पार्वतीच्या समोर प्रकट झाले. हे देवी, तू इतकी सुंदर आहेस, अशी तपश्चर्या का करत आहेस? बटूने विचारले. मी भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी तपश्चर्या करत आहे, पार्वती म्हणाली. बटू हसला आणि म्हणाला, शंकर हे स्मशानात राहणारे, अंगाला भस्म लावणारे आणि सर्पांची माळ घालणारे आहेत. ते तुला सुखी ठेवू शकणार नाहीत. बटूच्या बोलण्यामुळे पार्वतीला खूप राग आला. ती म्हणाली, तुम्ही शंकरांना ओळखत नाही. तेच खरे प्रेम आणि शक्तीचे प्रतीक आहेत. तुम्ही ताबडतोब इथून जा. पार्वतीचा दृढ विश्वास आणि अचल प्रेम पाहून बटूने आपले खरे रूप प्रकट केले. तो साक्षात भगवान शंकर होते. महादेवांनी हसत पार्वतीला मिठी मारली आणि म्हणाले, देवी, तुझ्या निस्सीम प्रेमाने आणि कठोर तपश्चर्येने मी खूप प्रसन्न झालो आहे. आजपासून तू माझी अर्धांगिनी आहेस. त्या दिवसापासून श्रावण महिना आणि सोमवार हे महादेवांना विशेष प्रिय झाले. या दिवशी जे कोणी स्त्रिया पार्वतीसारखे व्रत करतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशी लोकांची श्रद्धा आहे.